सिडकोविरोधात मनसे आक्रमक, मानवी साखळी आंदोलन करत दिला इशारा. नवी मुंबईमध्ये विविध ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून स्वस्तात घरे देण्यात आले आहेत. मात्र सिडकोने जाहीर केलेली घरे ही सर्वसामान्यांना परवडणारी नसल्याचा आरोप मनसेने केला आहे. ज्यांना सिडकोची घरे मिळाली आहेत त्या नागरिकांनी देखील आक्रोश व्यक्त केला आहे. सिडकोने सर्वसामान्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत मनसे रस्त्यावर उतरले असून वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मानवी साखळी आंदोलन करण्यात आले. मनसेचे नवी मुंबई शहराध्यक्ष आणि प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
नाही, आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून हे सांगतोय, घरांचे दर कमी करा. जी काय 26,000 घरांची लॉटरी काढलेली आहे सिडकोने, स्वतः सिडकोला हे कळायला हवं, 1.5 लाख अर्ज आले ज्यावेळी आपण किमती जाहीर केल्या नव्हत्या. किमती जाहीर केल्या गेल्या, ह्या 1.5 लाखांमधले फक्त 22,000 लोक राहत आहेत आणि 22,000 लोकांमधले सुद्धा 8,000 लोक ज्यांनी चॉईस दिला नाही त्यांना तुम्ही घरं दिलीत. म्हणजे थोडक्यात फक्त 16,000 लोकांनी प्रतिसाद दिलाय. आज त्या 16,000 लोकांची सुद्धा इच्छा आहे की या घरांचे दर किमान 20 ते 25%. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी ही घोषणा केली होती की हे दर किमान 20 ते 25% कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आत्ता सिडको हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये 80 आणि 85 लाखाला घर परवडत नाही.
सिडकोने लवकरात लवकर मागण्या मान्य करून घरांच्या किमती कमी कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा मनसेने दिला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.